भारतीय अर्थव्यवस्थेत शेतमालाच्या किंमती नेहमी कमीच का राहतात व त्या शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमती का नसतात, हा एक या देशातील मूलभूत प्रश्न आहे. आज आपण प्रामुख्याने विविध प्रकारच्या वस्तूंच्या किमती नेमक्या बाजारपेठेमध्ये कशा ठरतात, शेतमालाच्या किंमती नेमक्या कशा ठरतात व भारतीय बाजारपेठेत शेतमालाच्या किंमती नेहमी कमी का असतात किंवा त्या शेतकऱ्याला न परवडणाऱ्या का असतात, या बाबी आज आपण समजून घेणार आहोत. सर्वसाधारणपणे किंमत निश्चितीची प्रक्रिया आपण जर पाहिली तर बाजारपेठेत एखाद्या विशिष्ट वस्तूची मागणी किती आहे व बाजारपेठेत त्या वस्तूचा पुरवठा किती आहे यावरती त्या वस्तूंच्या किमती या प्रामुख्याने अवलंबून असतात. परंतु असे असले तरी सदा सर्व काळ त्या वस्तूंची मागणी आणि त्यांचा बाजारपेठेतील पुरवठा या दोनच गोष्टीवरती वस्तूंच्या किमती या अवलंबून नसतात. त्यासाठी अनेक घटक हे जबाबदार असतात. परंतु वस्तूची बाजारपेठेत असणारी मागणी आणि पुरवठा हा वस्तूच्या किंमत निश्चितीच्या प्रक्रियेमधील सर्वात महत्त्वाचा घटक असतो. सर्वसाधारणपणे बाजारपेठेत ज्या वस्तूची मागणी जास्त असते आणि ज्याचा पुरवठा हा कमी असतो अशा वस्तूंच्या किमती या उत्पादन खर्चापेक्षा जास्त राहू शकतात. तर या उलट ज्या वस्तूंची मागणी कमी आहे व त्यांचा बाजारपेठेतला पुरवठा हा जास्त आहे अशा वस्तूंच्या किमती ह्या प्रामुख्याने कमी राहतात. म्हणजेच बाजारपेठेत त्या वस्तूची मागणी किती आहे व विक्रीसाठी त्या वस्तूंचा पुरवठा किती आहे या बाबींचा वस्तूंच्या किंमत निश्चितीच्या प्रक्रियेवर प्रामुख्याने प्रभाव असतो. अर्थात किंमत निश्चितीच्या प्रक्रियेमध्ये मागणी व पुरवठा याच्याबरोबरच इतर काही घटकांचा देखील हा परिणाम होत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने त्या वस्तूच्या उत्पादनासाठी येणारा खर्च, हा उत्पादन खर्च जास्त असेल तर त्या वस्तूची बाजारातली विक्रीची किंमत ही जास्त राहण्याची शक्यता असते व उत्पादन खर्च कमी असेल तर त्या वस्तूची किंमत कमी राहण्याची शक्यता असते. त्याचबरोबर ज्या वस्तूचा टिकाऊपणा हा जास्त असतो अशा वस्तू जास्त किमतीने विकता येणे शक्य होते. मात्र ज्या वस्तूंचा टिकाऊपणा हा कमी असतो म्हणजेच त्या अल्पकाळात नाश पावण्याची, खराब होण्याची शक्यता असते, अशा वस्तूंची विक्री ही अधिक किमतीला करता येणे शक्य होईलच असे नाही. प्रामुख्याने शेतमालाच्या बाबतीमध्ये हा एक महत्त्वाचा घटक असतो. त्याचबरोबर त्या वस्तूचा दर्जा म्हणजेच त्याची क्वालिटी नेमकी कशी आहे हा देखील घटक त्या वस्तूची किंमत ठरवण्यामध्ये एक महत्त्वाचा घटक असतो. ज्या वस्तूचा दर्जा उत्तम आहे त्याला अधिक किंमत मिळते व ज्या वस्तूचा दर्जा हा कमी आहे त्याला कमी किंमत मिळण्याची शक्यता असते. त्याचबरोबर त्या वस्तूचे नेमके किती उपयोग आहेत, ती एका विशिष्ट उपयोगाची वस्तू आहे की त्या वस्तूचा अनेक कारणांसाठी उपयोग करता येणे शक्य आहे, यावरती देखील त्या वस्तूची किंमत अवलंबून राहू शकते. जी वस्तू केवळ एकल उपयोगाची आहे तिची किंमत कमी राहू शकते व ज्या वस्तूचा उपयोग अनेक कारणांच्यासाठी केला जाऊ शकतो अशा वस्तूची किंमत ही जास्त राहू शकते. याबरोबरच किमतीवरील शासकीय नियंत्रण नेमके कसे आहे, म्हणजेच शासनाने त्या वस्तूच्या उच्च किमतीवर काही नियंत्रण लावलेलं आहे का, किंवा त्या वस्तूची किमान आधारभूत किंमत ही ठरवून दिलेली आहे काय, यावरती देखील त्या वस्तूंच्या किमती अवलंबून असतात. काही विशिष्ट वेळी शासन काही महत्त्वाच्या वस्तूंच्या किमान आधारभूत किमती किंवा त्या वस्तूंच्या कमाल किमती हे निश्चित करून देऊ शकते. अशा परिस्थितीत या वस्तूंच्या किमती नियंत्रित राहत असतात. याबरोबरच संबंधित वस्तूची बाजारपेठेस विक्रीबाबतची नेमकी स्पर्धेची परिस्थिती काय आहे, म्हणजेच विक्री करणारे विक्रेते किंवा त्या वस्तूंचे उत्पादन करणारे उत्पादक किती आहेत. जर उत्पादकांची संख्या मोजकीच असेल तर त्या वस्तूंच्या किमती वाढण्याची शक्यता अधिक असते, कारण विक्रेता किंवा उत्पादक हा एकच असेल आणि ग्राहकांच्याकडून त्या वस्तूला मोठी मागणी असेल तर तो मक्तेदारी पद्धतीने उत्पादक किंवा विक्रेता त्या वस्तूंची विक्री चढ्या किमतीला करू शकतो. या परिस्थितीत वस्तूंची किंमत वाढण्याची शक्यता असते. मात्र वस्तूंचे उत्पादक किंवा विक्री करणारे विक्रेते हे जास्त असतील तर त्यांच्यामध्ये वस्तूची विक्री वाढवण्याची स्पर्धा होते व त्या स्पर्धेतून त्या वस्तूची किंमत कमी करून विक्री करण्याचा प्रयत्न केला जात असतो. काही वेळेस किंमत कमी करून डिस्काउंट देऊन या विक्रीमध्ये वाढ करण्यासाठी प्रयत्न होत असतात आणि त्यामधून त्या वस्तूची किंमत ही मोठ्या प्रमाणात न वाढता ती कमीत कमी राहण्यासाठी मदत होत असते. अर्थात बाजारात याबाबतची स्पर्धा नेमकी कशी आहे यावरती या गोष्टी अवलंबून असतील. त्याचबरोबर वस्तूच्या मागणीची तीव्रता ही नेमकी कशी आहे, मागणी अधिक तीव्र आहे की मागणी सौम्य आहे यावरती देखील त्या बाबी अवलंबून असतात. उदाहरणार्थ एखादी वस्तू आपणास हवी असेल, हवीच असेल आणि ती अत्यावश्यक असेल तर ग्राहक जास्त किमतीने देखील त्या वस्तूची खरेदी करू शकतात. अशा परिस्थितीत वस्तूची किंमत वाढण्याची शक्यता असते. मात्र एखादी वस्तू खरेदी केली तरी चालू शकते किंवा ती नाही केली तरी फारसा फरक पडणार नसतो, म्हणजे ती अत्यावश्यक वस्तू नसते. अशा वेळेला त्या वस्तूला जास्त किंमत मिळण्याच्या शक्यता ह्या कमी होतात. म्हणजेच त्या वस्तूची नेमकी गरज काय आहे ही सुद्धा बाब अत्यंत महत्त्वाची असते. काही वस्तू या अत्यावश्यक असतात, काही वस्तू या चैनीच्या असतात किंवा ज्याला आपण लक्झुरियस कमॉडिटी असं आपण म्हणतो, म्हणजे त्या मिळाल्या तरी चालू शकते, नाही मिळाल्या तरी फारसा काही फरक पडणार नसतो. अशा परिस्थितीमध्ये त्या वस्तू जास्त किमतीने विकता येणे शक्य होत नाही. या बाबींच्या बरोबरच जो खरेदी करणारा ग्राहक आहे त्या ग्राहकाकडची खरेदी शक्ती नेमकी कशी आहे व किती आहे यावरती देखील वस्तूंच्या किमती किती राहणार हे अवलंबून असते. वस्तूंचा उत्पादन खर्च कितीही असला तरी किंमत वाढवून त्याची विक्री करता येणे शक्य होईलच असे नाही, कारण त्या वाढीव किमतीला खरेदी करणारे ग्राहक बाजारात असावे लागतील. आपल्या वस्तूंचा उत्पादन खर्च जास्त आहे, मात्र ग्राहकाकडे ती वस्तू खरेदी करण्याइतपत पैसेच नसतील, म्हणजे खरेदी शक्तीच नसेल तर त्या वस्तूंची विक्री करता येणे शक्य होणार नाही. मात्र त्यांच्याकडे खरेदी शक्ती जर जास्त असेल, म्हणजेच त्यांचं उत्पन्न जास्त असेल आणि खर्च करण्यायोग्य उत्पन्न जास्त असेल आणि त्या वस्तूवर त्याची शक्ती, खरेदी शक्ती खर्च करण्याचा त्याचा प्रयत्न असेल तर वस्तूंची किंमत वाढवून विक्री करता येते. याबरोबरच ज्या बाजारात उपलब्ध असणाऱ्या वस्तू आहेत त्या वस्तूसाठीची साठवण सुविधा काही उपलब्ध आहे का? म्हणजे जर आज त्याची विक्री नाही केली तर ती वस्तू साठवून ठेवता येईल का आणि नंतर जेव्हा वाढीव किंमत येईल, योग्य मागणी येईल तेव्हा त्याची विक्री करता येईल का? याच्यासाठी साठवण सुविधा अत्यंत महत्त्वाच्या असतात. जर अशा सुविधा नसतील तर किमती कमी राहण्याची शक्यता असते व साठवण सुविधा योग्य प्रमाणात व योग्य वेळी चांगल्या पद्धतीने उपलब्ध होणार असतील तर त्या ठिकाणी किमती वाढण्याची शक्यता असते. याबरोबरच त्या वस्तूची विक्री करणारा विक्रेता किंवा उत्पादक जो आहे त्याची बाजारातली सौदा शक्ती नेमकी किती आहे? अर्थात ही सौदा शक्ती अनेक घटकांच्यावर अवलंबून असते. उदाहरणार्थ विक्रेत्याला कोणत्याही परिस्थितीत त्या वस्तूची विक्री करून तात्काळ पैसे हवे आहेत अशी परिस्थिती असेल आणि दुसरीकडे ग्राहकाला मात्र ती वस्तू आजच खरेदी केली पाहिजे अशी काही अट नसेल किंवा गरज नसेल तर त्यावेळेला नाईलाजास्तव त्या वस्तूची कमी भावाने विक्री करावी लागते. मात्र विक्रेत्याला ती वस्तू आज विकली तरी चालेल किंवा नंतर विकली तरी फारसा फरक पडणार नाही. मात्र दुसऱ्या साईडला ग्राहकाला मात्र ती वस्तू हवीच असेल तर अशा परिस्थितीमध्ये वाढीव किमतीने त्याची विक्री करता येणे शक्य होते. जे हे एक विक्रेत्याच्या सौदा शक्तीचं उदाहरण आपण समजायला हरकत नाही. म्हणजेच विक्रेत्याला त्या वस्तूची किंमत ठरवण्याच्या प्रक्रियेमध्ये किती बार्गॅनिंग करता येऊ शकतं आणि किती ताठर भूमिका त्या ठिकाणी पाळता येऊ शकते यावरती त्या वस्तूची विक्री किंमत किती राहील हे अवलंबून असते. अर्थात याबरोबर एक्सपोर्ट, इम्पोर्ट यासारख्या अनेक गोष्टींचा देखील किमतीवरती परिणाम हा होत असतो. मात्र सर्वसाधारणपणे विचार करता एखाद्या वस्तूची किंमत ठरत असताना हे काही असे महत्त्वाचे घटक आहेत की ज्यांचा कमी अधिक प्रमाणात परिणाम हा होत असतो. आता आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत की शेतमालाच्या किमती या नेहमी कमीच का असतात किंवा त्या शेतकऱ्यांना न परवडणाऱ्या असतात, अशी परिस्थिती बाजारात नेमकी का दिसते? यामधला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे शेतमालाच्या उत्पादनाबाबतचा असमतोल. पहा, आपण नेहमी त्या ठिकाणी पाहतो की जेव्हा बाजारात एखाद्या शेतमालाच्या किमती या हंगामामध्ये वाढलेल्या दिसतात तेव्हा बहुतांश शेतकरी, अनेक शेतकरी त्याच शेतमालाचे उत्पादन आपल्या शेतीमध्ये घेण्याचा प्रयत्न करतात.
यामध्ये कांद्याचं उदाहरण घेता येईल, ऊसाचं उदाहरण घेता येईल किंवा अन्य पिकांची देखील उदाहरणं आपल्याला घेता येतील. समजा या सीझनमध्ये जर कांद्याला चांगले दर त्या ठिकाणी मिळाले तर बहुतांश शेतकरी कांद्याचं उत्पादन करतात. परिणाम असा होतो की अनेक शेतकऱ्यांनी कांद्याचं उत्पादन घेतल्यामुळे पुढच्या हंगामात कांद्याचं उत्पादन वाढतं, त्याचा बाजारातला पुरवठा वाढतो, मात्र त्या प्रमाणात कांद्याची बाजारपेठेतली मागणी वाढू शकत नाही. अशा परिस्थितीत त्याची मागणी कमी आणि पुरवठा जास्त अशी परिस्थिती राहते. परिणामी की त्या ठिकाणी त्याचा दर जो आहे तो एकदम घसरतो. याचा नेमका विपरीत परिणाम पुढच्या सीझनमध्ये होतो. जे अनेक कांदा उत्पादकांना आता या अतिरिक्त कांद्यांच्या सप्लायमुळे, पुरवठ्यामुळे खूप मोठा तोटा झाला की पुढच्या हंगामामध्ये मात्र अनेक शेतकरी ही कांदा उत्पादित न करण्याचा निर्णय घेतात. याचा परिणाम असा होतो की खूप कमी शेतकरी कांद्याचं उत्पादन करतात आणि त्याच्या पुढच्या सीझनमध्ये बाजारपेठेत कांद्याचा पुरवठा कमी होतो. मात्र त्यावेळेला कांद्याची मागणी जास्त राहते आणि पुरवठा कमी राहतो, परिणामी त्याच्या किमती वाढतात. मात्र दुर्दैवाची बाब ही असते की त्या वाढलेल्या किमतीला विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या कमी असते किंवा जरी किंमत वाढली तरी त्याची विक्री करण्यासाठी तेवढ्या मोठ्या प्रमाणात उत्पादन नसते. म्हणजेच थोडक्यात असं म्हणता येईल की जेव्हा उत्पादन जास्त झालेले असते तेव्हाही नुकसान होते आणि उत्पादन कमी झालेले असते मात्र किमती वाढलेल्या असतात तेव्हा देखील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत असते. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे शेतमालाचा टिकाऊपणा हा कमी असतो. औद्योगिक उत्पादनाच्या तुलनेत जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारची औद्योगिक उत्पादनं जी आहेत ती टिकाऊ असतात, त्याला ड्युरेबल कमॉडिटी असं आपण म्हणू शकतो, टिकाऊ वस्तू म्हणू शकतो. मात्र बहुतांश शेतमाल जर आपण पाहिला तर त्याचा टिकाऊपणा हा औद्योगिक उत्पादनाच्या तुलनेत हा कमीच असतो. म्हणजेच फार काळ त्या वस्तू विक्रीसाठी टिकवून ठेवता येत नाही. उदाहरणार्थ पालेभाज्या, फळे यांची जर उदाहरणं आपण घेतली तर त्याच्या टिकाऊपणाला काही मर्यादा आहेत. जरी आपण त्याचा कोल्ड स्टोरेजमध्ये साठा केला तरी देखील कोल्ड स्टोरेजमध्ये साठा करण्यासाठीचा खर्च आणि अपेक्षित वाढीव किंमत याच्यामधला जर गॅप आपण काढला तर ते त्यामध्ये या प्रक्रियेतून साठवणे हे बऱ्याच वेळेला शेतकऱ्याला परवडत नाही. आणि त्यामुळं हा शेतमाल कमी टिकाऊ असल्यामुळे शेतकऱ्याची एक गरज अशी असते की तो कमीत कमी वेळेमध्ये विकून टाकणं आवश्यक असतं. परिणामी त्याचा बाजारातला पुरवठा हा जास्त राहतो आणि त्याची सौदाशक्ती देखील कमी राहते आणि त्यामुळं बाजारात ग्राहक किंवा शेतमालाचे व्यापारी या बाबीचा फायदा घेऊन कमी किमतीने शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करतात.
तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे बऱ्याचशा अन्नधान्यावरती शासकीय नियंत्रण असतात, म्हणजे ग्राहकावरती या अन्नधान्याच्या वाढीव किमतीचा विपरीत परिणाम होऊ नये म्हणून अनेक वेळा शासन त्याच्यावरती नियंत्रण घालते. अशा परिस्थितीमध्ये या शेतमालाच्या वाढीव किमती मिळ मिळवता येणे शक्य होत नाही. शेतमालाच्या साठवण सुविधांची कमतरता हा एक शेतमालाच्या किमती कमी राहण्याचा महत्त्वाचा भाग आहे, कारण अनेक वेळा उत्पादित झालेला शेतमाल कुठे साठवून ठेवायचा हा एक मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर असतो. कारण काही शेतमालासाठी कोल्ड स्टोरेजची आवश्यकता असते, काही शेतमालासाठी साध्या स्टोरेजची आवश्यकता असते. मात्र अशा प्रकारची गोडाऊन्स, मग ती शासकीय गोडाऊन्स असतील, खाजगी गोडाऊन्स असतील किंवा सहकारी गोडाऊन्स असतील, की त्यांची संख्या ही खूप कमी आहे. आणि जरी त्या ठिकाणी त्याची उपलब्धता असली तर त्यामध्ये साठवणूक करण्यासाठीचा जो येणारा खर्च आहे हा खर्च देखील बऱ्याच वेळेला परवडणारा नसतो आणि त्यामुळे येईल त्या किमतीला त्या शेतमालाची विक्री करून ठेवावी लागते आणि त्यामुळे कमी किमतीने या शेतमालाची विक्री करावी लागते. अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे शेतमालावर प्रक्रिया करण्याची जी काही सुविधा आहे ती देखील खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहे. अनेक पिके ही हंगामी स्वरूपाची असतात, त्या त्या हंगामामध्ये त्याचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात होतं, मात्र त्याचा टिकाऊपणा कमी असतो. यासाठी पर्याय म्हणून आपण त्याच्यावरती प्रोसेसिंग करणं, शेतमालाची प्रक्रिया करणं आणि त्यापासून वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं तयार करणं किंवा टिकाऊ प्रॉडक्ट्स तयार करून ती विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्यास शेतमालाची किंमत ही वाढीव दराने ठेवता येणे शक्य होतं. मात्र सर्वसाधारणपणे जर आपण पाहिलं तर अनेक शेत प्रकारचा शेतमाल हा असा आहे की त्यावरती प्रक्रिया करण्यासाठीच्या पुरेशा सुविधा उपलब्ध नाही. उदाहरणार्थ आपण द्राक्षांचं उत्पादन विचारात घेऊ शकतो, आंब्यांचं उत्पादन विचारात घेऊ शकतो, फळभाज्यांचं उत्पादन विचारात घेऊ शकतो की हे एका विशिष्ट हंगामामध्ये येणारी काही पिकं आणि वेगवेगळ्या पालेभाज्या यांचं जर आपण उदाहरण घेतलं तर त्यावरती प्रक्रिया करण्यासाठीची सुविधा फारशी नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यासमोर कमीत कमी वेळेत त्या शेतमालाची विक्री करून त्या ठिकाणी उत्पन्न मिळवणे हा एकच पर्याय असतो आणि त्यामुळे की तो शेतमाल कमी किमतीने विक्री करावा लागतो. त्याचबरोबर विक्रेत्याची म्हणजे शेतकऱ्याची सौदाशक्ती कमी असणं हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. भारतीय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, बहुतांश शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांनी शेतमालाच्या उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणात कर्ज काढलेलं असतं. हे कर्ज बँकेचं असेल, पतसंस्थेचं असेल, सावकाराचं असेल किंवा जमीनदाराकडून काढलेलं असेल किंवा शेतमालाच्या व्यापाऱ्याकडून काढलेलं असेल. या परिस्थितीमध्ये त्याच्यासमोर एकच टार्गेट राहतं की शेतीमध्ये आलेला शेतमाल ताबडतोब त्या ठिकाणी विक्री करून पैसे मिळवणे आणि या कर्जांची परतफेड करणे, किंवा शेतीशी संबंधित पुढच्या हंगामाची कामं करणं किंवा कौटुंबिक खर्चासाठीची तरतूद करणं, याच्यासाठी त्याला तात्काळ उत्पन्न मिळण्याची गरज असते आणि ते मिळवण्यासाठी तो तात्काळ माल विकून पैसे कसे मिळतील यासाठी प्रयत्न करत असतो. परिणामी त्या वस्तूंचा बाजारातला पुरवठा वाढतो, शेतकऱ्यांची सौदाशक्ती कमी राहते आणि तो कमी किमतीने शेतमालाची विक्री करायला तयार होतो. याबरोबरच शेतकऱ्यांना बाजारपेठेचे असणारे नॉलेज किंवा त्याविषयीचं ज्ञान अनेक वेळा असं त्या ठिकाणी पाहायला मिळतं की आपण उत्पादित केलेला शेतमाल नेमका कोणत्या शहरामध्ये, कोणत्या गावामध्ये, कोणत्या बाजारपेठेमध्ये जास्त किमतीला विकला जाऊ शकतो किंवा त्याची चांगल्या किमतीने विक्री करता येऊ शकते किंवा किमती घसरते घसरण्याची शक्यता आहे, याच्याविषयीचं पुरेसं नॉलेज त्यांना देण्याची व्यवस्था ही सध्या इफिशियंट नाही आहे. परिणामी त्याला बाजारपेठेमध्ये गेल्यानंतरच बऱ्याच वेळेला कळतं की आज त्या ठिकाणी आपल्या शेतमालाची किंमत ही घसरलेली आहे, कारण बाजारपेठेमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक जास्त आहे आणि त्यावेळेला त्याला पर्याय राहत नाही की तो माल घेऊन त्या ठिकाणी बाजारपेठेत गेलेला असतो आणि तो परत घेऊन येणं, तो साठवून ठेवणं आणि पुन्हा वाहतूक करून बाजारपेठेपर्यंत नेणं, ह्या सगळ्या खर्चाच्या बाजू, साठवणुकीचा भाग, त्याचबरोबर त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनमधले लॉसेस, या सगळ्यांचा विचार करता की त्याला पर्याय राहत नाही की त्याला त्याच वेळेला त्याची विक्री करावी लागते. त्याचबरोबर कोणत्या हंगामामध्ये कोणत्या पिकाचं किती उत्पादन घ्यायला पाहिजे यासाठीची की इन्फॉर्मेशन देणारी व्यवस्था फारशी नाही आहे आणि त्यामुळे शेतकरी स्वतःच्या अनुभवावरून, इतरांच्या काही मार्गदर्शनावरून किंवा पूर्व अनुभवावरून तो त्या ठिकाणी आपल्या शेतीमध्ये कोणते पीक लावायचे, कधी लावायचे, किती उत्पादन घ्यायचे याबाबतचा निर्णय घेत असतो आणि या निर्णयामध्ये बऱ्याच वेळा त्रुटी राहतात आणि परिणामी त्याला त्या ठिकाणी लॉस बेअर करावा लागतो. याबरोबरच शेतकऱ्यांची फसवणूक आणि पिळवणूक हा तर भाग त्या ठिकाणी आहेच. अनेक वेळा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वजनामध्ये, मालाच्या दर्जामध्ये, त्याचबरोबर त्याच्या किमतीमध्ये फसवणूक केली जाते आणि त्याच्याकडून कमीत कमी किमतीने माल हा खरेदी केला जातो आणि परिणामी की त्या ठिकाणी या शेतमालाच्या किमती या कमीच राहतात. याच्यातूनही काही वेळेस जर शेतमालाच्या किमती वाढल्याच तर त्या ठिकाणी ग्राहकांचा आक्रोश आणि ग्राहकांच्या वतीने शासनावरती किंवा इतर यंत्रणेवरती येणाऱ्या दबावामुळे शेतमालाच्या किमती नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला जातो.
बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी असं पाहायला मिळतं की असे निर्णय घेत असताना शेतकऱ्याला तो शेतमाल उत्पादन करायला परवडेल का याचा विचार ना सरकार करतं, ना खरेदीदार करतात, ना ग्राहक करतात. तो शेतमाल आम्हाला कमीत कमी किमतीने मिळाला पाहिजे एवढंच टार्गेट बऱ्याच वेळेला राहतं आणि त्यामुळे देखील शेतमालाच्या किमती कमी होतात. अनेक वेळा आपण पाहतो की शेतकऱ्यांनी शंभर रुपयेमध्ये उत्पादित केलेला शेतमाल हा त्याला पन्नास रुपयाने विकून जावं लागतं. अर्थात अशा किमती घसरण्यापाठीमागे ही सर्व वेगवेगळ्या प्रकारची कारणं आहेत. याकरिता शेतकऱ्यांना बाजारपेठेविषयी, उत्पादनाविषयी, किंमत व्यवस्थेबद्दल, किंमत निश्चितीच्या प्रक्रियेबद्दल त्याला योग्य ते मार्गदर्शन देण्याची सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त त्याला साठवण सुविधा असतील, शेतमालावरती प्रक्रिया करण्यासाठीचे वेगवेगळे युनिट्स असतील, याची उपलब्धता जर मोठ्या प्रमाणात वाढवली आणि त्या ठिकाणी त्याचं ओरिएंटेशन चांगल्या पद्धतीनं केलं, याबरोबरच कोणत्या हंगामामध्ये किती प्रमाणात कोणत्या शेतमालाचं उत्पादन केलं पाहिजे यासाठी त्याला वेळोवेळी अलर्ट करणारी यंत्रणा, त्याला माहिती देणारी यंत्रणा ही जर कार्यक्षम केली तर निश्चितपणे अशा प्रकारचे जे काही शेतमालाच्या किमती घसरून होणारं शेतकऱ्यांचं जे प्रचंड नुकसान आहे ते आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येऊ शकतं. अर्थात यासाठी खूप मोठ्या प्रमाणात काम करणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांना अवेअर करणं गरजेचं आहे आणि त्यांच्यासाठीची एक व्यवस्था ही निर्माण करणं गरजेचं आहे. अर्थात यावरून आपल्याला शेतमालाच्या किमती नेमक्या कमी का असतात याची जी काही सर्वसाधारण कारणं आहेत ती कळालेली असतील. अर्थात आयात, निर्यात यासारख्या गोष्टींचा देखील शेतमालांच्या किमतीवरती परिणाम हा होत असतो. अर्थात त्या टेक्निकॅलिटीजमध्ये, तांत्रिकतेमध्ये न जाता एक सोप्यात सोप्या पद्धतीने या किमती कमी का असतात याची कारणमीमांसा करण्याचा प्रयत्न आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. धन्यवाद.